नमस्कार सर.
नमस्कार.
कस का माल वगैरे कस काय?
चांगला आहे एकदम.
काय प्लस साईज?
येईल ना सातशे.
सातशे?
साडेसातशे, आठशे हां.
हां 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 jumbo variety.
Jumbo variety, red jumbo.
यावर्षी कटिंग देणार आहे आपण?
मग देणार आहे ना.
हां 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 काय भावाने देणार आहे?
वीस पंचवीस रुपये.
हां हां, बरं बरं. माल लई चांगला लागला आहे हो.
अहो, ते आपण व्हरायटीसाठी मागवली होती ना, त्यासाठी आपण वीस पंचवीस रुपये.
हां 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 क्वालिटी माल आहे ना, बघा ना.
क्वालिटी क्वालिटी म्हणजे तुम्ही कुठेही चेक करा ना, तुम्हाला काय वाटतं?
हां हां. आपण पाहू शकतो जम्बो रेड व्हरायटी आणि पूर्ण हराळ्याची जागा आहे, तरी अतिशय अतिउत्तम माल लागलेला आहे. जबरदस्त ॲव्हरेज निघणार आहे. जवळपास पहिलेच तोड्याला तीन टन माल निघणार आहे. एवढे जबरदस्त ॲव्हरेज निघालेले. क्वालिटी पाहू शकता आपण. हे बघा, हा पूर्ण आठशे ग्रॅमचा जम्बो असेल असं वाटतं मला.